सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार, चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालवली पहिली मुलींची शाळा, कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. ध्येय ठेवूनी झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका, ध्येय ठेवूनी झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचा छळ सोसून उंचावली पताका, समाजाचा छळ सोसून उंचावली पताका. आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणाला, आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणाला. भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. धन्यवाद.